नमस्कार शेतकरी मित्रांनो, नरखेडच्या या बैल बाजारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे. सध्या माझ्यासमोर तुम्ही ज्या बैलजोड्या पाहत आहे त्या अमोलभाऊ शेंबेकर राहणार नरखेड यांची नवीनच या ठिकाणी ओपनिंग झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता, जिथपर्यंत तुमची नजर जाईल, ज्या ज्या बैलजोडीला गुलाल लावलेला आहे त्या सर्व बैलजोड्या अमोलभाऊ शेंबेकर राहणार नरखेड यांच्या आहे. तर चला, सर्व जोड्यांची माहिती तुम्हाला देतो आहे मी की काय किंमत ठेवलेली आहे आणि कुठल्या जोड्या ह्या शेलकर आहे, कुठल्या जोड्या या शेतीसाठी उपयुक्त आहे. या ठिकाणी सर्व शेतकरी मित्र या ठिकाणी जमलेले आहे. पाहूया काय म्हणतात बैलजोडीची किंमत. आधी तुम्हाला सर्व बैलजोड्या मी या ठिकाणी दाखवतो आहे. पाहून घ्या बैलजोड्या, पाहून घ्या एकदा. बघा, अतिशय उंच कदकाठी असलेले भरलेले असे जोड्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. नवीनच या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी नारळ फोडून या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि बैलजोडीची किंमत तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो आहे. आधी तुम्ही जोड्या पाहून घ्या. अमोल भाऊ, या गुलाल लावलेल्या सर्व बैलजोड्या तुमच्याच आहे का?
माझ्याच आहे.
मला सांगा मग, या पहिल्या बैलजोडीची किंमत काय ठेवलेली आहे?
हिचे 80,000.
80,000 रुपये. काय शेलकर आहे की कशी काय?
सहा सहा.
सहा सहा जाती आहे का? शेतीसाठी आहे?
शेतीसाठी.
80,000 रुपये. आणखी काही शेतकरी किंवा व्यापारी वगैरे आले घेण्यासाठी?
नाही, पहिले आता जेमतेम 5 मिनिट झाले.
जस्ट तुम्ही आलेले या ठिकाणी, उद्घाटन वगैरे झालेलं आहे. आणि काय मग कमी जास्त कराल तुम्ही?
घेऊन देऊ ना कमी जास्त करून.
कमी जास्त करून द्याल. शेतीसाठी आहे, सहा दाती. तर मित्र पाहून घ्या तुम्ही मित्रांनो, शेतीसाठी उपयुक्त अशी बैलजोडी, पहिल्या नंबरची बैलजोडी या ठिकाणी 80,000 रुपये किंमत या ठिकाणी सांगितलेली आहे. बघा, आधी बैलजोडी पहा, त्यानंतरच तुम्ही किंमत ठरवू शकता. नरखेड येथील अमोलभाऊ शेंबेकर यांनी यांच्या बैलजोड्या नरखेडच्या बैल बाजारामध्ये विक्रीस आणलेल्या आहे. दुसरी बैलजोडी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे मी. बघा, अमोलभाऊ शेंबेकर नरखेड यांनी सध्या या ठिकाणी ओपनिंग केली आहे आणि त्यांच्या ओपनिंगसाठी या ठिकाणी गुलाल उधळून बैलांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि या ठिकाणी मिठाई वाटप चालू आहे. नरखेडच्या बैल बाजारामध्ये अतिशय सुंदर या ठिकाणी दृश्य.
त्या इकडे ते इकडे तीनोतले जे पहिले त्यांना टाकले.
अमोल भाऊ, मला सांगा, या दुसऱ्या बैलजोडीची किंमत काय ठेवली आहे?
हिचे 90,000.
90,000 रुपये. शेतकरी मित्रांनो, बैलजोडी पाहून घ्या आधी. 90,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. आणि अमोल भाऊ, बैलजोडी कशी काय दाताला?
अरे शेलकर आहे ते.
ही शेलकर आहे. 90,000 रुपये जोडीची किंमत. शेलकर, शेतीसाठी अतिशय उपयुक्त. बैलजोडी पाहून घ्या पूर्ण, उंच कदकाठी असलेली बैलजोडी.
एकदा नक्की या नरखेडच्या बैल बाजारामध्ये भेट द्या. तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी तुम्हाला बैलजोड्या मिळतील. पुन्हा एक बैलजोडी तुम्हाला दाखवत आहे. ही बघा तिसरी बैलजोडी, अमोल भाऊ यांची तिसरी बैलजोडी. या ठिकाणी काही शेतकरी आलेले आहे, सौदा होत आहे, पाहूया काय म्हणतात. तर
खर्चाने मी बी रुजूवाला आहे ना भाऊ, आता तुला समजते.
पहिल्यांदाच नरखेडच्या बैल बाजारामध्ये अमोल भाऊ शेंबेकर नरखेड यांनी यांच्या बैलजोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहे. पूर्ण बैलजोड्या पहा, कोणती बैलजोडी तुम्हाला आवडली नक्की कळवा कमेंट करून. आणि नरखेडच्या या बैल बाजारामध्ये तुमचं येणं जर झालं नाही तर त्यांना नक्की तुम्ही भेट द्या. त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी मी तुम्हाला कळवतो आहे. जोड्या पाहून घ्या आधी.
म्या म्हटलं तसे नाही. आता मला ना हा आता विचार करू नको, राहू दे, राहू दे, जा. आता तुम्ही काही म्हणूनच नाही राहिले. का हा बोलून गेला तुला सुरू काही समजतच नाही. नोट उचलाची ते बांध बैल इकडे. काय की त्याच्यावर बांध इकडे बैल.
अमोल भाऊ, तिसऱ्या बैलजोडीची काय किंमत ठेवली आहे?
तिसऱ्या बैल जोडीची 85,000.
85,000. मित्रांनो, अमोल भाऊ शेंबेकर राहणार नरखेड यांची तिसऱ्या बैलजोडी पाहून घ्या तुम्ही. तिसरी बैलजोडी 85,000 सांगायची आहे. बैलजोडी जर आवडली असेल तर सौदा करायची असेल काही या ठिकाणी कमी जास्त होतील नक्की.
संजय आणि जा बैल. काले बांधतो दिल्ली.
तर या ठिकाणी तिन्ही बैलजोड्या मी तुम्हाला संपूर्ण दाखवलेल्या आहे, त्यांची किंमतही सांगितलेली आहे. मोबाईल नंबर सध्या तुम्हाला मी अमोल भाऊचा देतो आहे. पहा, नवीन त्यांची नरखेडच्या या बैल बाजारामध्ये ओपनिंग झालेली आहे. बैलजोडी तुम्हाला आवडली असेल तर नक्की या दिवसभरात त्यांच्याशी भेट घ्या. तुम्ही या ठिकाणी सावरगाव, काटोल, नागपूरहून तुम्हाला यायचं आहे तर आज या दिवसभर एकदा बैलजोड्या पाहून घ्या. सौदा करायच्याच काही कमी जास्त होईल या ठिकाणी असं भाऊंनी म्हटलेलं आहे. आणि शेतीसाठी असलेल्या अतिशय उपयुक्त अशा बैलजोड्या या ठिकाणी विक्रीस आणलेल्या आहे अमोलभाऊ शेंबेकर यांनी. त्यांच्याशी भेटा, कॉन्टॅक्ट करा. बघा बैलजोड्या बघा.
व्हिडिओ डालते हो.
तर मित्रांनो, नरखेडचा हा बैल बाजार जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आम्हाला कळवा की तुम्हाला कोणत्या बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवायचा आहे. त्या बैल बाजारामध्ये सुद्धा आपण पोहोचूया.